सर्वांना नमस्कार. मी आहे Manohar Ambatkar. तर आज आपण जाणार आहोत वाढून जिल्हा परिषद शाळेमध्ये काम आहे. तर मग आम्ही आता पोहोचलो शाळेमध्ये. शाळेमध्ये पोहोचलो तर काय पाहतो तर काय मस्त जेवण करायला बसले होते ग्रुप ग्रुपनं. इकडे एक ग्रुप बसला होता, ह्या इकडे एक ग्रुप बसला होता, सगळेच अंट्रेसवर होते. मग आम्ही जायला लागलो ऑफिसमध्ये, ते करू राहिले होते नाश्ता. तर मग थांबा म्हणे थोडेसे. तर मग मी इकडली बाहेरली थोडीशी शूटिंग गिटिंग करून घेतली आणि मग थांबाच लागला आम्हाला थोडंसं. मग काय थांबलो बुवा तिथं थोडंसं बाहेर येऊन बसलो. मग बाहेर येऊन बसलो आणि बोलावलं ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये गेलो तर मग काय त्याचं रूम गिम ऑफिस तर एक नंबर सजवलं आहे त्यानं. मग काय हे तर रंगपंचमीच चालू होती, गुलाल लावून होळी खेळून राहिले होते हे पोरं, म्हणून तर अंट्रेसवर राहिले होते. मग सर पाहून राहिले होते रेकॉर्ड, तर रेकॉर्ड पाहून राहिले होते. थांबा म्हणे थोडंसं, बसा म्हणे तुम्ही बी. मग काय बसलो पाहू थोडंसं तिथं आणि त्यानं पाहिलं रेकॉर्ड. मग काय 9:15 9:45 वाजले होते आणि यायची तर धुलीवंदन चालू होतं. मस्त गाणे लावले, मस्त नाचून राहिले होते पोट्टे. पहा बरं कसे चिमुकले आनंद घेऊन राहिले. आपल्याला घेता येते का असा आनंद? नाही. मॅडम तर मस्त फोटो काढून राहिल्या होत्या. पहा बरं चिमुकले गुलाल लावून कसे होळी खेळून राहिले होते, मस्त खेळून राहिले होळी. मग मी म्हणलं चला आपण बी थोडीशी फोटो शूटिंग गिटिंग करून घ्यावं म्हणलं. मग त्याला घेतली शूटिंग करून घेतली त्याच्या संग. मग आपलं झालं काम, तर आलो बाहेर. मग मी म्हणलं चला आपण बी आता जाऊ म्हणलं घराकडं. मग आम्ही जायला लागलो घराकडं. आलो आम्ही आता हार्डवेअरमध्ये, थोडंसं काम होतं हार्डवेअरमध्ये. तर मग हार्डवेअर म्हणलं जे पाहिजे ते तर नाही भेटलं, पण मग घ्यास लागलं काही नाही काही. मग काय तिथं सगळंच भेटते, लागलं तर घ्यायचं तिथून. मग आलो आम्ही आता मेडिकलमध्ये अमोल भाऊच्या तिथं आलो, तिथं गोळ्या घेतल्या आणि त्याला बोललो गेलो थोडंसं, भेटगीट घेतली त्याच्या संग. आजच्यासाठी एवढंच. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.